नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज जे बाळूबाई यांच्या यात्रेनिमित्त जे मैदान भरलं होतं, उंबर्डे पुजारवाडी, तालुका खटाव, जे दुशाचं मैदान भरलं होतं, या ठिकाणी आज आपला बकासूरही हजर होता, परंतु बकासूरला हार मानावी लागली. तर बकासूर का हारला मित्रांनो? ज्यावेळेस बकासूर वडगाव हवेलीला पळाला, त्याच्यानंतर तो प्रवास करून चिपळूणला कृषी प्रदर्शनाला गेला, तिथे तो दिवसभर उभाच होता. त्याच्यानंतर तिथून तो प्रवास करून येऊन गराडे म्हणजे आपल्या सासवडच्या तिथं एक 10 किलोमीटरला पुरंदर हवेलीमध्ये या ठिकाणी गराडे मैदानात त्याने सर्जाबरोबर एक नंबर केला, तिथेही तो पळाला. आणि लगेच आज दुसऱ्या दिवशी म्हणजे कालच पळाला होता या ठिकाणी गराडेला, तिथे त्याने एक नंबर केला होता निंबाळकर सरांच्या सर्जाबरोबर. तर लगेच आज पळायला तो आज संभाजीनगरच्या नंदी बरोबर होता, राजाबरोबर. तर मित्रांनो, एकदम 4, 5, 6 दिवस झाले त्याला ते हे म्हणजे त्रास झाला, दगदग झाली, ज्याला आपण म्हणतो स्ट्रेस झाला. त्याच्यामुळे तो एक नंदी किती पळणार असं पळून पळून. बाकीचे बघा तुम्ही, नंदी 8 दिवसांनी 10 दिवसांनी बाहेर येतात, हा रोज दिवसाआड. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने बकासूरला आणि पायरा पण काय व्यवस्थित नव्हता असं मला वाटतं. त्याच्यामुळे आज बकासूरला या ठिकाणी आपल्या हार मानावी लागली. अन्यथा या पुजारवाडी मैदानात तर 5 वाजताच फायनल झाली होती. बकासूर 100% या ठिकाणी विन झाला असता. त्याला दुसरा सिरसवडीची रायफल जोडीला असती किंवा जगदीश बापूंचा वडकीचा सोन्या जरी असता 22-11, तरी सुद्धा या ठिकाणी बकासूरने बाजू मारली असती, तितकंच खरं आहे मित्रांनो. पण त्याच्यामुळे आज बकासूरला ही दगदगही सहन झाली नाही, त्याचा पायरा व्यवस्थित न जुळल्यामुळे बकासूरला या ठिकाणी हार मानावी लागली. तर या मैदानात कुणी नंबर मारलेला पण बघूया जरा. हा पहा मित्रांनो, फायनलचा फेरा होता हा. याच्यामध्ये या ठिकाणी कचरेवाडीचा कचरे यांचा वजीर, उमेश शेठ हरपळे यांचा एक्का फुरसुंगी या गाडीने या ठिकाणी पहिला नंबर केलेला आहे. व दुसरा जो नंबर आहे अभिषेक खरात यांचा वजीर आणि जगदीश बापू वडकी उरुळी देवाची यांचा सोन्या 22-11. आणि जी 3 नंबरमध्ये या ठिकाणी गाडीचा सामना झालेला आहे दोन गाड्यांचा. आणि चौथा जो नंबर आलेला आहे भाकरवाडीचा रोमन आणि विजय मदने फलटण यांचा बादल या ठिकाणी या 4 चौथ्या क्रमांकात आलेले आहे. आणि 2-3 गाड्या या ठिकाणी उत्तेजनार्थ गेलेल्या आहेत मित्रांनो या मैदानामध्ये सुद्धा.
मैदान हे अत्यंत एकदम सुटसुटीत पार पडलं मित्रांनो. या ठिकाणी अशा पद्धतीने मैदान झाली पाहिजेत. 5 वाजून 5 मिनिटांनी या ठिकाणी फायनल झाली आणि 471 गाड्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला होता या स्पर्धेमध्ये. त्याच्यामुळे लवकरच हे सगळं आज उरकलं ना, अशा पद्धतीने उरकलं आणि सुटसुटीत मैदान होतं एकदम, म्हणजे जास्त रस गर्दी वगैरे अशी काही प्रकार या ठिकाणी नव्हता. त्याच्यामुळं अतिशय सुंदर मैदान झालं. पण बकासूरच्या फॅनला या ठिकाणी नाराजी व्हावं लागलं. या ठिकाणी बकासूर पळाला नाही. शेवटी तोही नंदीच आहे आणि एखादा नंदी असा किती रोज रोज किती पळेल, त्याला सुद्धा आता विसाव्याची थोडी आरामाची गरज आहे या ठिकाणी मित्रांनो. खऱ्या अर्थाने जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा आणि आपल्या चॅनलला असाच सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.